सो गुड मॉर्निंग मित्रांनो, तर नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो चला तर आज आज बघूया काय स्पेशल आहे. सो आज आहे आमच्या वाडीची पूजा, Wadipooja, सत्यनारायणाची महापूजा आहे. सो तुम्ही पण या आणि तुम्ही पण या, म्हणजे हा ब्लॉग उद्याच जाईल. सो कंटिन्यू. आणि आज आहे कार्यक्रम आमच्याकडे. सो आज आपण आता चाललो आहोत तिकडेच, पूजा तयार वगैरे करायची आहे आणि रात्री डेकोरेशन वगैरे सर्व करायचं आहे. सो तुम्ही पण या, आता चाललो आहोत आपण, let's go. बघूया की कुठेपर्यंत तयार झालं आहे. चला. सो गाईज आपला फंटर आलेला आहे फायनल.
हो गाय.
आता आपण निघालो आहोत आणि आपल्याकडं आता एक मेन मोठा माणूस जॉईन झालेला आहे. आपला फंटर फायनली आलेला आहे पुण्यावरून. काय भाई कैसा आहे तू? <laughs> कुठे गेला?
मस्त, तू कसा आहे?
मी म्हणजे तू कुठे गेला होतास कुठे?
केमे.
आता कुठे गेला होतास?
अरे आता आलोय.
जस्ट.
अरे दुबई कोपा घेऊन गेलो.
आणि गाडी विकीची.
नाही का ते असं टाकलं.
हां चल ये, झाली तयारी. चांगलं आहे ना मंडळी? मांडव वगैरे घालून झालेलं आहे. तिकडे पाठी शेण म्हणजे शेण घालतात तिकडे, पाठी नमन आहे रात्री. सो इकडे आता <clears throat> बाकीचं सर्व काम झालं, फक्त पूजा वगैरे मांडायची. सो आता बघूया किती वेळ लागतो. इकडे लाइटिंगचं काम चालू आहे, फुल डेकोरेशन.
तिकडे पूजेला मदत करायची सोडून इकडे सर्वजण बसलेत कंटिन्यू. हे बघा तिकडे बाकीचे करतात आहे काम आणि इकडे बसून आहेत. मंडळी Kokan आत बघू शकता सर्वजण एकत्र आले कसं मस्त वाटतं एकदम. एकदम ऊन पण खूप कडक ऊन आहे गावी. सो बघू शकता सर्वजण एकत्र आहे. पूजा वगैरे डेकोरेशन वगैरे झालेलं आहे सर्व. आता फक्त पूजा बांधायची बाकी आहे. सो सर्वजण इथे एकत्र बसलो आहोत. तर पुन्हा मंडळी आहे वाडीतले.
परत आलाय, मी जाणार आहे.
मंडळी दुपारचे वाजले आहेत एक आणि आता आपण चाललो जेवायला. सो घरी जाऊन जेवून येणार, त्याच्यानंतर पूजा बांधायला सुरुवात होणार आहे. सो आता बघूया किती वेळ लागतो, सुरुवात कधी करतात. जेवून आपण डायरेक्ट तिकडेच भेटूया. सो आता थोडं जेवतो, सकाळपासून नाश्ता पण नाही केला. सो आता जाऊया आपण जेवायला. मंडळी एक एल्बो घेऊन चाललो आहोत. आता पूजाला सुरुवात करणार, पूजा बांधायला. सो आता जेवण वगैरे आलो आहे मी. दोन आहेत पुढे, दोघं जण पाठी येतच आहे. जरा टी शर्ट चेंज केलं, अभी ठीक लग रहा है. पाठून दोघं जण येत आहे आणि हे दोघं जण चाललेत पुढे. सो आता स्टार्ट करूया आपण पूजा बांधायला. सो गाईस आता आम्ही चाललो आहोत पोहायला. बघू शकता किती जण आहेत, खूप जण आहेत. चिल्ला पार्टी.
अरे उड्या मारा ना. हे बघू शकता गावातला एन्जॉयमेंट हा फक्त इकडे Kokan आतच भेटू शकतो. सो गाईज एन्जॉयमेंट बघा. मे महिन्यात पाणी नाही, थोडं आहे इथे, सो एन्जॉयमेंट करतात. तर मंडळी दरवर्षीप्रमाणे आज पण लेट झालेला आहे आरतीला जाण्यासाठी. सो आरती चालू झालेली आहे आणि मी आता चाललो आहे. तर बघूया, थोडा जरा फ्रेश वगैरे होण्यात जरा टाईम गेला आणि टायमिंग जरा चेंज केला आरतीचा. सात वाजता सांगितलं होतं, पण आता वाजलेत साडेसहा. हो, चलो आरतीला जाऊयात तिकडे डायरेक्ट. नेहमीप्रमाणे यार यार लुक तो देखो भाई. Satyanarayan महाराज की जय, श्री सत्यनारायण महाराज की जय. मंडळी फायनली आरती झालेली आहेत आणि आता आपण घेऊया आरत. सो याच्यानंतर रात्री भजन असेल, भजनानंतर नमन होईल. नमन आहे बाहेरचं Ratnagiri.
सो फायनली आरती, ऑल पब्लिक कम यार. ए आरत घे ना सागर, सागर आरत घे ना. ए आरत पकड ना, पकड आरत, इकडे घे.
त्यांना बघा, त्यांना आरती घे सांगतो.
ए आरत दे, आता दे मला आरत.
मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदास्तु मे रतं प्रातं रतं दुष्टं रतं दारिद्र्यं च आतपास्तुतं पुण्याच तव दर्शनात् रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो देहि पुत्रां देहि धनं देहि सर्वान् कामांश देहि मे यस्य सृजा च नामौभ्य तमर्या श्री सत्यनारायण महाराज.
महाराज की जय. जेवणाची सोय केलेली आहे, तर सर्वांनी जेवून घ्यायचं आहे. तर मंडळी खूप आले आहेत आपल्याकडे. नमन आहे आज, today special show Naman remix. So guys चलो. सो गाईज पाऊस पडतोय आता थोडा थोडा, पॅकअप झालेला आहे सर्व. हे बघा पॅकअप नाही झाले.